हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर मी ना कृष्णाच्या घरनं दूध घेऊन आली. हे बघा, कृष्णाचं उष्ट दूध आणले, बाटलीतलं राहिलेलं. आणि हा डाकू बघा ना, त्याने बघितले माझ्या हातात दूध, ते मागं मागं फिरतोय माझ्या. मी हे दूध आणायचं कारण काय तुम्हाला सांगते. ही माझी मनी, हिला एवढी भूक लागली ना, एवढी भूक लागली की ती ओरडती बघा. ये म्हणू घरात. आली बघा पळत माझ्या मागं मागं. तर झाले काय, हे बघा असा अंधार असतो आमच्या घरात. माझ्याकडनं ना मी आज तुम्हाला दाखवते. सकाळी मका करताना मी बारीक गॅस करून ठेवला होता दुधाचा. आणि मका करू लागायला गेली, मशीन आली गंजीत म्हणून मी मका करू लागायला गेली आणि दुधाचा गॅस बंद करायचाच विसरून गेली. पूर्ण मका होईपर्यंत दूध गॅसवरच होतं. तर हे बघा असं झाले आज, <laughs> दूध सगळं करपून गेलं माझ्याकडून. आणि मग मला मनीला पाजायला दूधच नाही राहिलं. म्हणून मग आता सकाळी प्राजक्ताच्या घरून आणलं होतं तिकडून मणिपूरचं. म्हणजे सकाळी 10-11, 9-10 वाजताच, 10-11 वाजता काहीतरी ह्या दरम्यानच माझं दूध जळून गेलं सगळं. एवढा टोप, अर्धा टोप भरून दूध होतं एवढं, सगळं जळून गेलं. माझ्या चहाचं काय नाही, मला मला चहा सारखं सारखं लागतो दिवसातून 3-4 वेळा तरी मी घरी असलं की चहा बनवून पिते. पण माझ्या चहाचं काय नाही एवढं, पण मनीला दूध पाहिजे असतं आमच्या. शेरूचं पण काय नाही, शेरूला पण चपाती चालते. सकाळीच एकदा दूध ठेवते मी शेरूला, पण मनीला दूध लागतं दिवसातून 4-5 वेळा तिला दूध लागतं, सारखं सारखं तिला दूध पाहिजे असतं. मग मला आता विचार पडला काय करू काय करू. शेळीचं दूध आहे, शेळीला दूध निघलं असतं, पण मी आज शेळीची करड आहेत ना ते मोकळी सोडलेत. मग ती मोकळी सोडली ना की इकडून तिकडून येऊन पेतात शेळीला, मग तिला पण दूध नाही निघणार. म्हणून मग कृष्णाचं दूध आणले मी आज जाऊन. आणि अण्णांचं आज सकाळपासून तिकडं चालू आहे मका भरायचं, तिकडंच बिझी झालेत. ती बघा करडं कशी खात्यात बाजूला. करडांचं काय आहे, करडं तिथं दिवसभर तिकडंच नादी लागलेत आज. आणि त्यांना आठवण झाली आईची की येतात पटकन पितायत. ते बघा चिंगीला तिकडं बांधले, दिसती की नाही तुम्हाला? तेव्हा तिथं आहे तिथं. आणि इकडं चिंका पिंका माझ्या, म्हणजे करडं आमची. तर ती जातात त्यांना आठवण झाली की. खरं तर शेरूला द्यावं वाटते, पण हे असं लाल दूध झालेलं ना लय मस्त लागतं खायला. मला वाटते थोडं खरडून खावावं आणि नंतर शेरूला टोप ठेवावं चाटायला. बघूया कसं लागतंय, बघते तरी. मावा झालाय दुधाचा, हे बघा.
कडू लागतंय थोडं, करपलंय ना म्हणून. घे शेरू तुला. शेरूला तरी काय खायला येणार आहे त्याचं? काय नाही खायला येणार त्यातलं. तर चला, संध्याकाळचे वाजलेले आहेत 4:30. आता गाईंचं शेण उचलायचं, गाईंना वैरण करायची, घरात झाडू मारायचा, बाहेर झाडू मारायचा, असा पडलेली भांडी घासायची. घरी असलं की अशी कामे असतात. दिवस कसा जातो तीच समजत नाही मला तर. उगवतो कसा आणि मावळतो कसा. <laughs> शेरू कसं चाटून खातोय. आता इकडे चिंका पिंका आल्यात बरं का. तिथं एक आहे. मी शेतातून आल्यावर जेवली आता आणि ताट उचललेलं नाही. तर ते ह्याच्या जवळ थोड्याशा जरी आल्या ना आणि थोडंसं जरी त्याला डिस्टर्ब केलं ना, तो असा धावून जातो ना त्यांच्यावर. त्याला खूप राग येतो खाताना त्याला डिस्टर्ब केलं तर. आणि त्याचं असं असतं की त्याला जर भूक नसेल ना, त्याचं जेवण त्याच्यासमोर ठेवलेलं असेल, दुसऱ्यांनी कोंबड्यांनी किंवा ह्या चिंका पिंकांनी असं तोंड जर घातलं ना त्याच्यात, बापरे, मग तर असा चावायला धावतो ना तो. किती मन लावून चाटून खातोय. माझं अर्ध काम तर शेरूनच केलंय खायचं का काढायचं घासून. तुम्ही म्हणाल काय ही घाणेरडी दुधाच्या टोपामध्ये, पण तो मी छान घासून घेणार आहे बरं का टोप. देत नाही मी असं कधी, जळूनच देत नाही कधी असं, पण आज जळाले, काय करणार. कृष्णाच्या पप्पांनी कृष्णाला आवाज दिलाय. कृष्णा चाललाय पप्पांकडं, दाखवते. कृष्णाला आज मी दूध मागितलं की कृष्णा दूध घेऊन आला मला द्यायला. नाचतंय कसा, नाचतंय कसा. <laughs> तिथून बघतोय मला कृष्णा.
चला लागावं कामाला, टाइमपास करण्यात काय अर्थ नाही. आणि हो, काल मुरघासाची बॅग फोडली आम्ही. तर हे बघा, हा एवढा मुरघास आहे ना, खराब निघाला. खराब म्हणजे ओला होता, पावसाने भिजून थोडा ओला झालेला असा, म्हणजे पाझर सुटलेलं होतं त्याला, बुरशी बिरशी नव्हती आलेली, फक्त घामेजलेलं होतं ते सगळं. उकरून चौधरी साहेबांनी खाली काढून टाकले. चांगले वरचे एक दोन थर तरी असेच निघाले, ते पसरून टाकलेले. तरी आमची छोटीशी ढमी आहे ना, ही त्यालाच नादी लागली सकाळपासून आज. पाण्याची बादली कशी पालथी केली आहे. आता इकडून जनावरं इकडून काढून इकडं शिफ्ट करायचेत वाडग्यात आमच्या. ह्याला आमचं वाडगं म्हणतात, आमच्याकडे वाडगंच म्हणतात बरं का असल्याला. तर मंडळी, गुराढोरावाल्यांचं म्हणजे पशुपालकांचं ही संध्याकाळ सकाळचं काम असते. सकाळी आमचे चौधरी साहेब आणि अण्णा दोघंजणं झाडलोट करतात, शेण वगैरे उचलायचं, झाडून वगैरे मारायचं. आणि संध्याकाळच्या वेळेला मला वेळ असतो, मग मी संध्याकाळच्या वेळेची शेण झाडलोट करत असते. सकाळच्या वेळेला मला डबा वगैरे बनवायचा असतो, घरं पारुशी झाडायची, भांडी कुंडी रात्रीची घासायची वगैरे अशी काही काही कामं असतात. त्यामुळे सकाळची ही झाडलोट दोघांकडे असते आणि संध्याकाळची झाडलोट मी करते. तर तुम्ही म्हणाल हे काय दाखवते शेण उचलायचं हे ते, पण हे आमचं रेग्युलर काम झालेलं आहे, हे आम्हाला करावंच लागते. एक वेळ दुसरी कामं, एक वेळ पोटाला उपाशी राहिलं तरी चालेल, पण हे आपल्या गुरांचं व्यवस्थित जिथल्या तिथं सगळं करायला लागतं. आणि काही नाही हो, एकदा सवय लागली की काही वाटत नाही. ही रोजची कामं आहेत, हे आम्ही अशीच बारीबारीने वाटून घेत असतो. काही कामं अण्णा करतात, काही कामं मी करते, काही कामं चौधरी साहेब करतात. तिघंजणं आहोत घरात, तर तिघंजणं वाटून वाटून कामं आपली करून घेत असतो. पण अण्णाची आमच्या मूडवरची कामं असतात. <laughs> त्यांना मूड असेल तेव्हा काम करतात आणि नसेल तेव्हा मग ते अजिबात कशाला हात लावत नाहीत. आणि शेतातनं जाऊन येऊन संध्याकाळी शेतात या सगळ्या कामांमुळं, शेतातल्या कामांमुळं किंवा शेतातल्या कामांमुळं घरच्या कामाला किंवा घरच्या कामांमुळं शेतातल्या कामाला, असं सगळीकडं थोडा थोडा वेळ द्यायला लागतो मला. पूर्ण वेळ सगळीकडं देताच येत नाही. <coughs> जसं की तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, या आधीचा व्हिडिओ जो अपलोड केलेला आहे याच दिवशीचा आहे तो सुद्धा. तर मी त्याच दिवशी शेतामध्ये जाऊन आलेली होती आणि त्यानंतर हे शूट केलं होतं. तर आज एकाच दिवसात दोन व्हिडिओ शूट केले, दोन ब्लॉग शूट केले. कारण त्याचं कारण असं की त्या दिवशी मला कमी काम होतं आणि ज्या दिवशी कमी कामं असतील ना, तर त्या दिवशी हे यूट्यूबचं वेड डोक्यात घुसलेलं असतं माझ्या. आणि ज्या दिवशी जास्त कामं असतील ना, त्या दिवशी हे यूट्यूब लक्षातच येत नाही. मग ते कामांमध्ये एकदा बिझी झाले की झाले. आणि हा, हे राख जी उचलती ना मी, ते तुम्हाला सांगते, ही थंडी होती ना मागच्या 2-3 दिवसाखाली खूपच थंडी वाजायची, तरी चौधरी साहेब सकाळी तिथं जाळ करून शेकोटी करून बसायचे गायांच्या पाठीमागं शेकत, कारण गायांना पण थोडी ऊब येईल म्हणून. आणि मग ती गरम राख उकिरड्यावर टाकली जात नाही, नाहीतर उकिरडा पेट घेतो, कारण तिकडे सगळं शेणच असतं ना, इंधन आहे, शेण म्हणजे एक प्रकारचं इंधन आहे. मग ते पेट घेतो उकिरडा, म्हणून आम्ही ते सकाळचं उचलत नव्हतो, उचलत नाही सॉरी, आणि संध्याकाळी उचललं जातं ते शेण. तर अशीच आहे आमची थोडीफार बिझी लाईफ. तर तरी पण एन्जॉय करतोय बरं का आम्ही, खूप एन्जॉय करतोय. तर तुमच्याकडं कसं वाटलं तुम्हाला हे माझं रोजचं डेली रुटीन आणि व्हिडिओ कसे वाटतात, आवडतात की नाही कमेंटमध्ये सांगत जावा राव. मला कसं समजणार, तुम्ही कमेंट नाही केलं तर मला कसं समजणार? मी म्हणते 100-200 काही व्ह्यूज येत असतील, ज्या काही व्ह्यूज येत असतील, मी तुम्हाला छानच कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करते. मी जेवढे मला होता होईल तेवढं निसर्गरम्य वातावरण तुम्हाला शेअर करते. मी कधी जमलं तर मला चुलीवरच्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या गाई गुरांमध्ये, गुरंढोरांमध्ये जसं दिवस जातात, शेतातली कामं काय चालू आहे ते सगळं तुमच्याशी शेअर करत असते. तर थोडंसं मला थोडीशी अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही मला रिस्पॉन्स द्या थोडासा तरी. व्हिडिओ फक्त आवडला की नाही आवडला एवढं तरी सांगू शकता ना तुम्ही. आणि लाईक तर <laughs> करूच शकता. लाईक करायला पैसे पडत नाहीत तुम्हाला अजिबात, तर एक लाईक नक्की करून जात जावा. व्हिडिओमध्ये मी दरवेळेला सांगत नाही म्हणजे याचा अर्थ असा नाही की लाईक नाही करायचं राव, विसरून जात जाऊ नका. व्हिडिओ बघायला आले की पहिल्यांदा लाईक करून ठेवत जावा, कारण आपल्याकडे काही फालतू कॉन्टेंट नाही. आपला कंटेंट आपला खूप छान आहे आणि सगळं सगळं ग्रामीण जीवन माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं जातं. तर कसे वाटले व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आता संध्याकाळची वेळ झालेली आणि तसंही मोबाईलचं चार्जिंग संपत आलेले, रात्रपाळीची लाईट चालू आहे. मग आता संध्याकाळी रात्री लाईट आल्याशिवाय व्हिडिओ अपलोडही होणार नाही, चार्जिंगही होणार नाही फोनला. त्यामुळे मला माहीत नाही आता पुढे काय करेल आणि कोणता हे दाखवेल. तर जमलं तर हा व्हिडिओ इथंच एंड होईल. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.